दुसऱ्या दिवशी आदिवासी बांधवांच्या तहसील कचेरीच्या आवारात चुली पेटल्या. बिराड ठेव आंदोलन तिसऱ्या दिवशी सुरूच. याबाबत सविस्तर वृत्त असे की, रवंदे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील 40 आदिवासी कुटुंबांना अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत नोटिसा देण्यात आल्या असून सदरचे अतिक्रमण हे 8 दिवसात काढून घ्यावे. यामुळे आदिवासी बांधव बेघर होणार आहे. अत्यंत गरीब कुटुंबे असून अतिक्रमणात घरे गेल्यानंतर राहणार कुठे हा प्रश्न आहे. त्यामुळे एकलव्य आदिवासी संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या आदेशाने कोपरगाव तालुक्यातील आदिवासी समाजाचे समस्या सोडविण्यासाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या माध्यमातून कोपरगाव येथील तहसील कार्यालयाच्या आवारात बिराड ठेव आंदोलन सुरू आहे. पुनर्वसन करा, नाहीतर आम्ही तहसीलच्या आवारातच मुलाबाळांसहित राहू. 17 तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे. याच ठिकाणी संसार उपयोगी साहित्य या परिवाराने आणले आहे. येथे स्वयंपाक करून ते जेवण करत आहे. दुसऱ्या दिवशीही भर उन्हात याच ठिकाणी चुली पेटून जेवण केले जात आहे. आज तिसरा दिवस असून आजही आंदोलन सुरूच आहे. प्रशासनाने लवकरात लवकर पुनर्वसन करावे अशी मागणी वाढत आहे. आपला दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, काय याबद्दल आपली काय मागणी आहे?
आपण 17 तारखेपासून या ठिकाणी आंदोलन चालू केलं, तर आज दुसरा दिवस. आता या ठिकाणी भर उन्हामध्ये आदिवासी समाजाचे माता भगिनी या ठिकाणी बसलेले आहे. आमची हीच मागणी आहे का इरिगेशन विभागाने ज्या नोटीस आम्हाला पाठवलेलं आहे, 8 दिवसाची मुदत दिलेली आहे, तर आमची प्रमुख मागणी आहे का आमचं पुनर्वसन आधी करा, मग त्या ठिकाणी आमचं अतिक्रमण काढावं. यासाठी भर 2 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीनं शिवाजीराजे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषण या ठिकाणी चाललेलं आहे. त्याचबरोबर आदिवासी समाज या ठिकाणी 50 ते 60 कुटुंब या ठिकाणी बसलेले आहे. तर सर्वांची एक मागणी आहे की आमचं आधी पुनर्वसन करा, कारण आम्हाला या ठिकाणी उठवल्यानंतर आम्ही जायचं कुठं? कारण एक गुंठा जागा ही आम्हाला पाय ठेवायला स्वतःचं नाही आहे. तर आमची हीच विनंती आहे का ज्या ठिकाणी गावठा नाही, आम्ही त्या ग्रामपंचायतला उतारही दिलेले आहेत, तसं दारांनाही उतारा दाखवलेला आहे का 4.5 ते 5 एकरचा गावठाण त्या ठिकाणी शिल्लक असून सुद्धा ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, शासकीय अधिकारी त्या ठिकाणी टाळटाळ करताय. म्हणून जो जो पोतर या ठिकाणी आमचं पुनर्वसन होत नाही तो पोतर हे बेमुदत आंदोलन या ठिकाणी चालणार आहे.
प्रशासनाच्या वतीने काय आपल्याला आश्वासन दिलं का?
प्रशासनाच्या वतीने <coughs> काल या ठिकाणी तहसीलदार मॅडम सातपुते, नायब तहसीलदार मॅडम, BDO साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं का आम्ही कारवाई करू. आम्हाला कारवाई नाही पाहिजे, आम्हाला ठोस हे पाहिजे का या ठिकाणून आम्हाला डायरेक्ट या ठिकाणून निघाल्यानंतर डायरेक्ट आमचं पुनर्वसन झाले पाहिजे. ज्यावेळेस पुनर्वसन होईल त्याच ठिकाणी आमचं आंदोलन स्थगित होईल.
पुढील काय रूपरेषा असणार आपल्या आंदोलनाची?
पुढील रूपरेषा आता आमचा एक एक गाव या ठिकाणी आम्ही फक्त बसवलेलं आहे. असे तालुक्यातील, महाराष्ट्रातील तमाम गाव या ठिकाणी बसलेले आहे आणि शिवाजीराजे ढवळे साहेबांच्या माध्यमातून आज ही फक्त सुरुवात झालेली आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी बेमुदत उपोषण आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहे. फक्त ही कोपरगाव तालुक्यातील सुरुवात आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये रूपरेषा वाढणं होणार आहोत आम्ही लवकरात लवकर.
आता 2 दिवसापासून भर उन्हामध्ये इथं आदिवासी कुटुंब बसलेले आहे. त्याच्यामध्ये उष्माघाताचे पण प्रकार घडू शकतात. तरी पण गेंड्याच्या जाड कातडीचे हे प्रशासन आज अद्यापि आमच्यापर्यंत आलेले नाही. काल आलं होतं, पण त्यांनी पूर्ण उडवाउडवीचे उत्तरं याच्यामध्ये दिले. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही इथून जा, आंदोलन बंद करा. आंदोलन बंद केल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला कारवाई करू, त्याच्यावरती काय प्रोसेस करता येईल, तुम्हाला जागा मिळवून देऊ. पण आम्ही इथून गेल्याच्या नंतर हे सगळं फक्त प्रोसेसमध्ये पडणार आणि आम्हाला कुठलीही जागा मिळणार नाही. तर जोपर्यंत आमचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय जाणार नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे. आज इथं 40 लोक बसलेत, उद्या 400 येतील, त्याच्यानंतर 4000 येतील. आदिवासी कुटुंब म्हणजे जो प्रश्न रवंद्या गावात आहे तो इतर गावांमध्ये पण आहे. फक्त आम्ही आता अजून त्यांना कुठलाही मेसेज दिलेला नाही. त्यांना मेसेज दिला तर ते पण इथं येऊन आमच्यासोबत बसणार आहेत.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील आदिवासी बांधवांना हक्काचं घर जर मिळत नसेल, हक्काची जागा जर मिळत नसेल, तर प्रशासन काय करतंय? ज्या आदिवासींनी इंग्रजाबरोबर लढाया केल्या, अनेक लढाईमध्ये इंग्रजांना सळोकी करून सोडलं, स्वातंत्र्यानंतर त्यांची अवस्था जर अशी असेल तर यासारखं दुर्दैव नाही. काय आहे त्यांची मागणी? एका इरिगेशनच्या भागामध्ये ते राहतात आणि त्या ठिकाणी इरिगेशन त्यांना नोटीस 7 दिवसाच्या आत जागा खाली करा, हा स्पेशल अन्याय आहे. रौंदे गावामध्ये गावठाण आहे, माननीय तहसीलदार साहेबांनी यामध्ये प्रस्ताव तातडीने दाखल करून या बांधवांना लवकरात लवकर जागा देण्याचं आश्वासन देऊन त्यांचं पुनर्वसन करावं. आणि या ठिकाणी आमच्या महिला भगिनीजवळ 100-200 या ठिकाणी सर्व जमलेला आहे बिराड मोर्चा घेऊन, तरी देखील प्रशासनानं आमची पाण्याची सोय, महिलांसाठी बाथरूमची सोय केली नाही. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रशासनाला आम्ही सांगतो, आमचा अंत पाहू नका, आमच्या आदिवासी बांधवांचा अंत पाहू नका, अन्यथा सरकारला हे प्रकरण महाराष्ट्रभर आंदोलन पेटवून उठल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही संघटनेच्या वतीने आपल्यास सांगू इच्छितो.